सध्याचं संतोष देशमुख प्रकरण चांगलंच गाजतंय. आता या प्रकरणात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या हत्येची तपासणी C I D कडे सोपवली आहे. याआधीही अशी अनेक प्रकरणं झाली ज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. यातील काही केसेसचा तपास हा C I D कडे सोपवण्यात आला, तर काही केसेस C B I कडे गेल्या. आता या दोन्ही यंत्रणा या कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठीच वापरल्या जातात हे तर आपल्याला माहिती आहे. पण यांच्यामध्ये फरक काय, यांचा कारभार कसा चालतो आणि या दोन्हींमधली हाय लेव्हल यंत्रणा नक्की कोणती, कोणत्या यंत्रणेला जास्तीत जास्त अधिकार असतात, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सी समाजात शांतता, सुव्यवस्था आणि सुरक्षितता राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. अनेक देशांमध्ये विविध प्रकारच्या गुन्ह्यांचा तपास आणि मुकाबला करण्यासाठी विशेष एजन्सी जबाबदार असतात. अशा दोन एजन्सी ज्यांचा अनेक भारतीय गुन्हेगारी तपासाच्या संदर्भात उल्लेख केला जातो त्या म्हणजे C I D crime investigation department आणि C B I central bureau of investigation. जरी ते दोघेही फौजदारी प्रकरणे हाताळत असले तरीही त्यांच्या कार्यक्षेत्रात, अधिकारात आणि कामाच्या व्याप्तीमध्ये वेगळे फरक आहेत. आता हे फरक नेमके कोणते, चला सविस्तर जाणून घेऊया. सगळ्यात आधी C I D म्हणजे काय ते पाहूया. दया कुछ तो गडबड है असं म्हणणारे एसीपी प्रद्युमन तुम्ही सोनीवरच्या C I D मध्ये पाहिलेच असतील. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक केसेस जर C I D कडे यायला लागल्या तर पाहायलाच नको. अर्थात ही सिरियल आहे, पण सीआयडीचं काम हे या सिरियल पेक्षा फार वेगळं चालतं. आता हे कसं चालतं तर त्यासाठी आधी C I D म्हणजे काय ते समजून घ्यायला हवं. C I D किंवा क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट हे पोलीस दलातील एक विशेष युनिट आहे जे गुन्हेगारी प्रकरणांच्या तपासावर लक्ष केंद्रित करतं. C I D प्रामुख्यानं स्थानिक पोलिसांच्या अखत्यारीत येणाऱ्या गुन्ह्यांवर कारवाई करते. C I D ची रचना आणि संघटना एका देशानुसार बदलू शकते, पण त्याचे मुख्य उद्दिष्ट एकच, ते म्हणजे सखोल तपास करणं, पुरावा गोळा करणं आणि ते योग्य न्यायिक अधिकाऱ्यांसमोर सादर करणं. आता आपण C I D म्हणजे काय ते तर पाहिलं, पण बहुतेकदा या नेत्याच्या घरावर सीबीआयची धाड पडली, अमुक एकाला सीबीआयनं तमुक एका केसमध्ये पकडलं, या केसची सीबीआय चौकशी व्हायला हवी असं आपण न्यूज मध्ये रँडमली ऐकत असतो. पण मग सीबीआय म्हणजे काय, तर सीबीआय किंवा सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन ही भारतातील एक प्रमुख तपास संस्था आहे. हे गुंतागुंतीची आणि हाय प्रोफाईल प्रकरण हाताळतात, ज्यासाठी विशेष कौशल्य आणि संसाधनं आवश्यक असतात. सीबीआय भारत सरकारच्या अखत्यारीत काम करते आणि बहुधा अनेक राज्यांमध्ये किंवा राष्ट्रीय महत्व असलेल्या प्रकरणांमध्ये गुंतलेली असते. एजन्सीची प्राथमिक भूमिका भ्रष्टाचार, आर्थिक गुन्हे, मोठे गुन्हे आणि सार्वजनिक अधिकारी यांचा समावेश असलेल्या प्रकरणांशी संबंधित प्रकरणांचा तपास करणं ही आहे. आता तुम्हाला कळलंच असेल की सीबीआय आणि C I D या पूर्णतः वेगवेगळ्या भूमिकांवर काम करतात. जरी त्यांचं उद्दिष्ट हे गुन्हेगारी कमी करणं किंवा गुन्हेगारीला आळा घालणं हे असलं तरीही यामध्ये राज्य आणि केंद्र असा फरक आहे. आता या दोन्ही यंत्रणांमध्ये मेन फरक कोणते तेही पाहूया.
C I D विशिष्ट पोलीस दल किंवा कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीच्या अधिकार क्षेत्रात काम करते. त्याचा अधिकार विशेषतः विशिष्ट भौगोलिक क्षेत्रामध्ये घडणाऱ्या प्रकरणांपुरता मर्यादित असतो. C I D स्थानिक गुन्ह्यांवर लक्ष केंद्रित करते आणि आवश्यकतेनुसार इतर विशेष युनिट्स किंवा एजन्सीसह सहयोग करते. म्हणजेच आताच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे सीआयडीच्या हाती सोपवण्यात आलंय. अर्थात हे प्रकरण महाराष्ट्रात घडले, त्यामुळे महाराष्ट्रात कार्यरत असलेली C I D या प्रकरणाचा तपास लावेल. आता यापुढे हे प्रकरण जर अधिक गुंतागुंतीचं झालं आणि त्यामध्ये बड्या नेत्यांचा समावेश निघाला तर कदाचित हे प्रकरण सेंट्रल स्तरावर जाऊ शकतंय आणि तेव्हा मात्र हे प्रकरण सीबीआय कडे सोपवलं जाण्याची शक्यता आहे. अर्थात जर सीआयडीनं याचा तपास लावला तर सीबीआय कडे जाण्याची गरज नाही. सीआयडीच्या विरुद्ध सीबीआय ही एक केंद्रीय तपास संस्था आहे, जिथे कार्यक्षेत्र संपूर्ण भारतामध्ये आहे. हे संबंधित राज्य सरकारच्या संमतीनं किंवा न्यायालयांच्या आदेशानुसार कोणत्याही राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशातील प्रकरण हाताळू शकतात. सीबीआयला सार्वजनिक अधिकारी, आंतरराज्य परिणाम असलेले मोठे गुन्हे आणि समाजावर महत्त्वपूर्ण परिणाम करणाऱ्या प्रकरणांचा तपास करण्याचा अधिकार आहे. आता C I D आणि सीबीआय यांच्या कामामध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा बदल आहे. तो बदल काय हेही पाहूया. C I D स्थानिक पोलीस दलाचा भाग म्हणून काम करते आणि संबंधित राज्य सरकार किंवा कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या एजन्सीकडून अधिकार प्राप्त करते. यात तपास करणं, अटक करणं, पुरावे जप्त करणं आणि आरोपींवर आरोप दाखल करण्याचे अधिकार आहेत. तरीही त्याचे अधिकार त्यास नियुक्त केलेल्या अधिकार क्षेत्रापुरते मर्यादित आहेत आणि ते सहसा स्थानिक पोलीस पदानुक्रमाच्या देखरेखीखाली कार्य करतात. तर सीबीआय ही एक केंद्रीय एजन्सी असल्यानं भारताच्या केंद्र सरकारकडून त्याचे अधिकार प्राप्त होतात. संबंधित राज्य सरकारच्या संमतीनं राज्य पोलीस एजन्सीकडून तपास ताब्यात घेण्याच्या अधिकारासह प्रकरणांचा तपास करण्याचे व्यापक अधिकार सीबीआयला आहेत. सीबीआय अटक करू शकते, शोध घेऊ शकते, पुरावे जप्त करू शकते आणि न्यायालयात आरोप दाखल करू शकते. इतर एजन्सीकडून मदतीची विनंती करण्याचा आणि राज्य सरकारकडून सहकार्य मिळवण्याचाही अधिकार सीबीआयला आहे. C I D मुख्यत्वे त्यांच्या अधिकार क्षेत्रात घडणाऱ्या विविध गुन्हेगारी प्रकरणांच्या तपासावर लक्ष केंद्रित करते. यामध्ये चोरी, प्राणघातक हल्ला, खून, फसवणूक आणि स्थानिक पोलीस दलाच्या अखत्यारीतील इतर गुन्ह्यांचा समावेश आहे. C I D investigators पुरावे गोळा करतात, साक्षीदारांचा इंटरव्ह्यू घेतात, संशयितांची चौकशी करतात आणि खटल्यासाठी भक्कम केसेस तयार करण्यासाठी सरकारी वकिलांसोबत जवळून काम करतात. या उलट सीबीआयच्या कामाची व्याप्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्वाच्या प्रकरणांपर्यंत विस्तारलेली आहे. हे प्रामुख्यानं भ्रष्टाचार, आर्थिक गुन्हे, संघटित गुन्हेगारी आणि सार्वजनिक अधिकाऱ्यांशी संबंधित प्रकरण हाताळतात. सीबीआय गुंतागुंत आणि हाय प्रोफाईल प्रकरणांचा तपास करते, ज्यासाठी विशेष कौशल्य आणि संसाधन आवश्यक असतात. हे इतर कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्था आणि परस्पर हितसंबंधाच्या बाबतीत आंतरराष्ट्रीय संस्थांशी कोऑर्डिनेट करतात.
सीआयडी कडे राज्याच्या फौजदारी प्रक्रिया कायद्यांतर्गत तपासाचे अधिकार दिले जातात, तर सीबीआयला राष्ट्रीय स्तरावरील प्रकरणांचा तपास करण्यासाठी दिल्ली विशेष पोलीस आस्थापन कायदा एकोणीसशे शेहेचाळीस द्वारे अधिकार प्राप्त असतात. सीआयडीची रचना बघायची झाली तर विशिष्ट प्रकारच्या तपासांसाठी स्वतंत्र विशेष युनिट असू शकतात आणि सीबीआय कडे विशेष गुन्हे विभाग, आर्थिक गुन्हे शाखा आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यासारख्या विशेष युनिट्स आहेत. सीआयडीला निधी आणि संसाधनांसाठी राज्य सरकारवर अवलंबून राहावं लागतं. या उलट सीबीआयला केंद्र सरकारद्वारे निधी दिला जातो आणि त्याचे स्वतःचं बजेट वाटप असतं. सीआयडी सहसा वरिष्ठ पोलीस अधिकारी जसे की पोलीस महासंचालक यांच्या नेतृत्वाखाली काम करते, तर सीबीआय केंद्र सरकारने नियुक्त केलेले I P S अधिकारी असलेल्या संचालकांचे प्रमुख चालवतात. सीआयडीच्या शाखा त्यांच्या संबंधित पोलीस दलांतर्गत विविध राज्यांमध्ये अस्तित्वात आहेत, तर सीबीआय ही केंद्रीय एजन्सी आहे जी राज्य पोलीस दलांपासून स्वतंत्रपणे काम करते. असं असलं तरीही सीआयडी आणि सीबीआय काही प्रकरणांमध्ये सहयोग करू शकतात, जेव्हा त्यांची कार्यक्षेत्र ओव्हरलॅप होतात किंवा जेव्हा विशेष कौशल्याची आवश्यकता असते तेव्हा अशा घटनांमध्ये दोन्ही एजन्सी एकत्रितपणे काम करतात, माहिती संसाधनं आणि बुद्धिमत्ता सामायिक करतात, जेणेकरून संपूर्ण आणि कार्यक्षम तपास होऊन योग्य तो न्याय दिला जाईल. सीआयडी आणि सीबीआय यांच्यातील सहकार्यामुळे काही प्रकरणांच्या गुंतागुंतीचं निराकरण करण्यात मदत होते आणि दोन्ही एजन्सीची ताकद एकत्र येते. आता सीआयडी आणि सीबीआय एकत्र आल्याची उदाहरणं महाराष्ट्रात आहेत का? तर हो. दोन हजार पाच मध्ये जळगावचे काँग्रेस नेते विश्राम पाटील यांची हत्या झाली. महाराष्ट्र सीआयडीनं प्राथमिक तपास केला होता, तरीही माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांचे बंधू जी एन पाटील यांच्यासह हाय प्रोफाईल व्यक्तींचा सहभाग असल्याच्या आरोपांमुळे मुंबई उच्च न्यायालयानं दोन हजार सात मध्ये निपक्षता राखण्यासाठी हे प्रकरण सीबीआय कडे वर्ग केलं होतं. त्यानंतर प्रख्यात बुद्धिवादी नरेंद्र दाभोळकर यांची दोन हजार तेरा मध्ये पुण्यात हत्या करण्यात आली. सुरुवातीला स्थानिक पोलिसांनी तपास केला, नंतर हे प्रकरण सीबीआय कडे सोपवण्यात आलं. त्याचवेळी महाराष्ट्र सीआयडी दोन हजार पंधरा मध्ये मारले गेलेले आणखीन एक विवेकवादी गोविंद पानसरे यांच्या हत्येचा तपास करत होते. प्रकरणांमधील समानता लक्षात घेता मुंबई उच्च न्यायालयानं दोन्ही यंत्रणांना सर्वसमावेशक तपास करण्यासाठी त्यांचे प्रयत्न कोऑर्डिनेट करण्याचे निर्देश दिले होते. याच प्रकारे या दोन्ही सिस्टीम्स भारतात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काम करतात. जरी दोन्हींची कामं आणि अधिकार वेगवेगळे असले तरी या दोन्ही संस्था काही प्रकरणात एकत्र येऊ शकतात आणि एकमेकांना सहकार्य करू शकतात व यातूनच न्यायाची प्रक्रिया ही सुलभ होते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आताच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीचा तपास हा वेग धरताना दिसतोय, पण हाच वेग त्यांना आरोपीपर्यंत घेऊन जाईल का, की हा तपास सीबीआय कडे सोपवावा लागेल? या बाबतीत तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.